दमलो.
ए, संपली का रे तुमची परीक्षा?
हो.
ए, तुम्ही कुठे कुठे जाणार?
मी, ऐका ऐका, मी जाणार रिसॉर्टला. तिकडे मी ज्यूस पिणार आणि खाणार आणि झोपणार आणि मस्त एन्जॉय करणार, पिक्चर बघणार आणि नदीकाठी जाणार आणि स्विमिंग पूल मध्ये उतरणार आणि तिकडे बाबांसोबत खेळणार. कारण की तिकडे माझ्या वयाचे मुलंच नाहीये, म्हणून मी बाबांसोबत खेळणार आणि तिकडे झोपणार आणि मस्त एन्जॉय करणार.
हो का? ए, ऐका ऐका, आता मी पण जाणार माझ्या आजी आजोबांकडे. आम्ही सगळे काका, मावशी, त्यांची मुलं, आम्ही सगळे खूप मज्जा करतो तिकडे जाऊन. मग आम्ही तिकडे शेतात जातो, मग तिकडे पेप्सी खातो, मग रात्री गोळा खायला जातो, मग तिकडून ट्रॅकवर जातो.
ए, माझा ऐका, मी जाणार आहे पंढरपूरला. तिथे माझे आजी आजोबा राहतेत आणि तिथं मी खूप खूप मजा करणार. तिथे मी आजी आजोबांसोबत फिरायला जाणार, अजून मग चॉकलेट घेऊन येणार, अजून मग त्यांच्यासोबत फिरायला जाणार.
ए, ऐका ऐका, मी कोकणात जाणार आणि मी तिथे समुद्रावर जाणार आणि तिथे मी खूप एन्जॉय करणार.
हो.
हो. आणि मग मी तिथे आजी आजोबांसोबत खेळणार, बाबांसोबत खेळणार आणि तिथे चॉकलेट खाणार आणि आजी आजोबांसोबत आणि फोन बघणार आणि नदीकाठी जाणार, स्विमिंग पूल मध्ये उतरणार मी.
वाव!
ए, ऐका ऐका, मी कोल्हापूरला जाणार. तिथं माझं घर आहे आणि मी तिथं खूप धमाल करतो. मला बाबा गाडीवर फिरवतात, आम्ही कुठेतरी बाहेर जातो, मला बाबा फुगे घेतात, खूप धमाल करतो आम्ही.
ए, ऐका ऐका, तुम्हाला माहितीये का, आई बाबा रागवतच नाही, कारण की ते रागवल्यावर आजी आजोबा त्यांना रागवतात.
ए, ऐका ऐका, माझी आजी तर इथंच राहते. मी तिच्याकडे रोज जाते आणि या सुट्टीत मी तिच्याकडे राहणार पण आहे. आणि हा, मी एकदा तिच्याकडे राहिली पण आहे. तेव्हा मी काय काय केलं माहितीये का?
काय?
काय? आम्ही दोघी लंचला गेलो, डिनरला गेलो, घरी येऊन आम्ही मस्ती केली, पिलो फाईट केली. अजून आम्ही काय केलं नंतर, आम्ही रात्री झोपलोच नाही, आम्ही मूवी बघत बसलो.
हो, वाव, मस्त.
वाव, मस्त.
अरे हो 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 हो, काय चाललंय? हा, परीक्षा झालेली दिसते, हो ना? हा, मी ऐकलंय सगळं. चला बसा. चेहऱ्यांवरनच कळतंय तुमच्या आनंद, परीक्षा संपलाय, आता काय मग कुठे कुठे जाणार? मी ऐकत होते सगळं तुमचं चाललेलं. मग कोणी रिसॉर्टला जाणार आहे, हो ना? मग कोकणात जाणार आहे एक जण, मग कोणी पंढरपूरला आजी आजोबांकडे, कोण रोज येणार आहे आजीकडे, आजीला सारखं त्रास द्यायला, हो ना? आणखीन मग कुठे जाणार? श्रीरामपूरला जाणार. वा वा वा, मज्जा मज्जा करणार. तू काय एरोप्लेननी जाणार आहेस ना मुंबईला? वा वा, मस्तच मज्जा. नमस्कार मंडळी, आजचा विषय मी मुद्दाम मुलांच्या सुट्टीचा विचार करून हा निवडलेला आहे, मामाच्या गावाला जाऊया. त्याचं कारण असं की तुम्ही आता ऐकलं असेलच ना मुलांचं, त्यांना आजोळ ही संकल्पनाच आता राहिलेली नाहीये. बऱ्याच मुलांना आजोळ म्हणजे काय असा प्रश्न पडतो. खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे ही. आमच्या लहानपणी आजोळी जायचं म्हणजे एक असा ग्रेट जॉय असायचा. कधी एकदा शेवटचा पेपर होतोय आणि कधी एकदा आम्ही एसटीत बसतोय आणि जातोय कोकणात, असं होऊन जायचं आम्हाला. पण आता तसं राहिलं नाही. त्याला सामाजिक कारणं आहेत, काही काही तांत्रिक कारणं आहेत. सामाजिक म्हणजे असं की बऱ्याच घरांच्या मध्ये एक एकच मूल असतं, आणि मग भावंड नाही, किंवा आता आई सुद्धा एकटी असेल, मामा नाही, मावशी नाही, किंवा आजी आजोबा असले तरी ते लांब कुठेतरी असतात, किंवा जरी जवळच्या अंतरावर असले तरी मुलांना सुट्ट्या लागल्या तर आई बाबांना सुट्टी नसते, त्यामुळे ते घेऊन जाऊ शकत नाहीत. म्हणजे आई बाबा जेव्हा जिथे जातील तेव्हाच ती सुट्टी त्यांना एन्जॉय करायला मिळणार. मग ते एखादं रिसॉर्ट असू देत किंवा एखादं थंड हवेचं ठिकाण असू देत. म्हणजे यामध्ये दोष त्या आईबाबांचाही नाही आणि मुलांचाही नाही. अशी आपली सगळी लाईफस्टाईल अशी झालेली आहे. तर मग ह्यातनं मार्ग काय? कारण मार्ग अशासाठी काढायचा आहे की मुलांना नातं कळलं पाहिजे, नाती त्यांना, नात्यांचं महत्त्व मुलांच्या लक्षात आलं पाहिजे, असं मला खूप प्रकर्षाने जाणवतंय. की हल्ली कसं झालेलं आहे ना की मुलांना फक्त व्यावहारिकच, म्हणजे जसं ते वागताना इतरांना, मोठ्या माणसांना बघतात तसंच वागायला बघतात, की फक्त व्यावहारिक पातळीवरच हे करायचं, हो की नाही विहान? हा, आणि त्यामुळे रिसॉर्टला जाणं वाईट नाही, पण त्याच वेळेला सांगायचं आईला की आपण एखाद्या कुठल्या तरी तुझ्या दूरच्या भावाकडे किंवा एखाद्या आजीकडे पण आपण एक दिवस जाऊया, मला खेळायचंय त्यांच्या मुलांशी, सांगशील ना असं? तर त्याच्याकडनं मी परत तुमच्याकडे येते की हे जे आहे ना की आजोळ, तर ही आजोळ ही संकल्पना खूप छान आहे. मग तुम्ही म्हणाल नाती नसली तर आणायची कुठून, अगदीच बरोबर आहे. पण मानलेली नाती असतातच ना. प्रत्येक वेळेला रक्ताचीच नाती व्यवस्थित असतात किंवा रक्ताचीच असलीच पाहिजेत असं अजिबात नाहीये. मानलेलं नातं हे सुद्धा खूप छान असतं आणि ते अगदी आयुष्यभर आपल्याला छान टिकवता येतं. शब्द मी वापरते, टिकवता येतं. तर हे नातं टिकवणं जे आहे ना, हे आपण मुलांना शिकवायचंय या आजोळ कन्सेप्टमधनं. म्हणजे कसं की आता मी असं म्हणत नाही की आता सुट्टी लागल्या लागल्या एखाद्या मानलेल्या मामाकडे, मानलेल्या मावशीकडे महिनाभर तुम्ही जाऊन राहा, ते शक्य नाहीये. कारण पण कधीतरी कधीतरी मुलांना एकत्र आणणं, त्यांना एकमेकांची ओळख होणं, त्यांच्या आवडीनिवडी एकमेकांशी जुळणं, त्यांनी एकत्र खेळणं, एकत्र जेवणं, बसणं हे खूप छान असतं. तुम्हाला माहिती आहे, पूर्वीच्या काळी अंगत पंगत हा एक प्रकार होता. म्हणजे आसपास राहणारी बिल्डिंगमधली किंवा वाड्यातली लहान लहान मुलं आपापल्या घरचं जेवण घेऊन यायची आणि एकत्र गोल करून जेवायला बसायची. त्यांच्यामध्ये खूप जिव्हाळा, प्रेम, आपुलकी निर्माण झालेली असायची. त्याच्यामुळे म्हणजे हा एक मार्ग आहे. पण होतंय कसं की आपण इतके धावतोय ना सगळ्याच्या मागे त्या मुलांसाठी असं कारण सांगून की या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपल्याकडे वेळ नाहीये. मला असं वाटतं ना की हा वेळ आपण काढायला हवा, पुढं जाऊन ह्याचा खूप गांभीर्याने विचार व्हायला हवा. कारण मी एक कारण तुम्हाला सांगते, बघा पटतंय का, की मी आता म्हटलं तसं की एक एकच मूल असतं. मग मला सांगा की उद्या तुमच्या मागे तुमच्या मुलाला किंवा तुमच्या मुलीला कोण हो, त्यांनी कुणाकडे जायचं सुखदुःखाला, आनंद कुणाशी शेअर करायचा, त्यांच्या दुःखाला कोण त्यांना जवळ घेईल, हा विचार करा. म्हणून अशी माणसं जोडणं हे त्यांना शिकवा की माणसं जोडली पाहिजेत. तुमच्या लक्षात येत असेल तर मुलं बघा हल्ली भावनिक तेवढी नसतात. हा मग नाही, मला नाही जायचं, तुला जायचं तर जा, मी नाही येणार, मला बोर होतं. अगदी छोटी छोटी मुलं सुद्धा हे बोलतात. का असं बोलतात? का बरं त्यांना नात्याचं महत्व नाही? कारण तिथे कुठेतरी आपणच दोषी आहोत. आपण त्यांना हे सगळं पटवून दिलं पाहिजे. आता ह्यांच्यातली एक जण म्हणली की मी आजीकडे जाते, कारण माझी आजी जवळ राहते, तर मी सकाळी जाते, संध्याकाळी घरी जाते, पण मी राहणार आहे आजीकडे. म्हणजे बघा तिच्या मनामध्ये हळूहळू जशी मोठी व्हायला लागली, व्हायला लागली की नाही आपण आजीकडे राहिलं पाहिजे. आतापर्यंत ती राहत नव्हती आजीकडे, त्याचं कारण कोण होतं?
ती होती का? नाही. तर तिच्या आई वडिलांचं जे कामाचं स्वरूप आहे किंवा त्यांच्या मुलीशी असलेलं जे बॉन्डिंग आहे तेच असणार त्याला कारण की नाही मुलीशिवाय आम्हाला चालत नाही आणि तिला आमच्याशिवाय चालत नाही. असू दे ना, हे वाईट नाही, पण त्याबरोबर तू आजीकडे 2 दिवस राहा, तिलाही छान वाटेल, तुलाही मोकळा वेळ मिळेल आणि तुलाही स्वतंत्रपणे छान राहता येईल. आजीकडे वेगळं एकटं राहण्याची सवय होईल. हे आई वडिलांनी पटवून दिलं पाहिजे मुलांना. म्हणून मला खूप प्रामाणिकपणाने मंडळी असं वाटतं की इथून पुढं मुलांना ना आजोळ ही कन्सेप्ट तुम्ही समजावून सांगा. मग त्यासाठी एखादं मानलेलं नातं जोडा. मामा काका असले पाहिजेत असं नाही, मानलेली आजी आजोबा असले पाहिजे असं नाही. अहो का म्हणजे एखादा त्यांच्या वडिलांचा मित्र तो सुद्धा जवळचा असू शकतो काकासारखा, किंवा आईची एखादी मैत्रीण, मावशी, मावशीच म्हणतात ते त्याला. मग अशी जर मावशी असेल तर काय हरकत आहे तिच्याशी आजोळचं नातं जोडायला? या सगळ्याचा खूप विचार करा. कारण तुम्हाला ते गाणं माहितीये का? मला ते गाणं ना खूप आवडतं आणि त्या गाण्यासाठी मी लहान होते ना तेव्हा तो सिनेमा मी तू सुखी राहा सिनेमामधलं ते गाणं होतं, सगळ्या भाचे मंडळींनी म्हटलेलं, आणि ते गाणं ऐकण्यासाठी मी तो सिनेमा 5 वेळा बघितला. तुम्हाला खोटं वाटेल. ए तुम्हाला माहितीये ते गाणं? झुक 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 म्हणा म्हणा, चला चला, उठा उठा उठा, पटपट उठा, चला चला, पटकन पटकन. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल,
जर का तुम्हाला मामाच्या गावाचं महत्व पटलं असेल,
कमेंट करा, लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा.